असं म्हणतात की गरज असणाऱ्याला मदतीचे खूप कमी चेहरे दिसतात, पण मदत करणाऱ्या गरजवंताचा फक्त आणि फक्त एकच चेहरा दिसतो. काही दिवसापूर्वी साहेब काही दिवसापूर्वी साहेब त्या थोर पुरुषांमध्ये तुम्ही होतात आणि त्या गरजवंतामध्ये मी होते. त्या पिंपळगावच्या मातीमध्ये सर्वप्रथम या पक्षाबद्दल मी पहिल्यांदाच बोलते, साहेबांबद्दल मी पहिल्यांदाच बोलते, हे पिंपळगावच्या नागरिकांना माहीत असेल. ठीक आहे. काही दिवसापूर्वी एक अडीच महिन्यापूर्वी माझ्या वडिलांचा ऍक्सिडेंट नारायणगावमध्ये झाला. आम्ही त्यांना त्यानंतर मंचरच्या खाजगी रुग्णालयात आणलं. त्यांचे ओव्हरऑल कंडिशन पाहत असताना डॉक्टरांनी सांगितलं मला एक आठ ते दहा लाखापर्यंत तुम्हाला खर्च येईल. आम्ही म्हटलं ठीक आहे, आम्हाला माणूस महत्वाचा आहे, काय खर्च होईल आम्ही तो करू. एक आठ ते दहा लाखापर्यंत खर्च केल्यानंतर डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं की नाही, अजून काही दिवस व्हेंटिलेटर लागेल, काही दिवस ऑक्सिजन लागेल, अजून खर्च वाढणार. तर आम्ही म्हटलं ठीक आहे, काय खर्च होऊ पाहूयात पुढं. हा खर्च जवळजवळ सतरा ते अठरा लाखाच्या घरामध्ये गेला. त्याच्यानंतर असं म्हणतात ना की सगळं काही करता येतं, पैशाचं सोंग आपल्याला आणता येत नाही, सगळं काही सोंग घेता येतं, पण पैशापुढे काहीच करता येत नाही. शेवटी आम्ही हतबल झालो, हतबल झालो, रात्र दिवस झोप येत नव्हती ना की बाबा डॉक्टरांना पैसे द्यायचे कुठून. एक सतरा अठरा लाखापर्यंत आमची कॅपॅसिटी होती, तिथपर्यंत आम्ही खर्च केला. नंतर म्हणलं अरे सोपान पोखरकर म्हणजे माझे वडील एक कडवट शिवसैनिक, आता पिंपळगावकरांना नवीन सांगायची काही गरज नाही, तेही सांगतील. जसं त्या माणसाला कळतंय तेव्हापासून शिवसेनेचा झेंडा त्यांच्या खांद्यावरती, जसं त्या माणसाला कळतंय तेव्हापासून ते शिवसेनेचा प्रचार करताय. किंबहुना मी ही पिंपळगावच्या मातीमध्ये सगळी भाषण जेवढी केली तेवढी शिवसेनेबद्दल केली. माझ्या वडिलांनी जेवढा काही प्रचार केला तो शिवसेनेबद्दल केला. आता चार पाच महिन्यापूर्वी साहेब खासदारकीचं इलेक्शन झालं, त्यांनी अक्षरशः सकाळी सहा वाजल्यापासून तर रात्रीच्या दोन वाजेपर्यंत फक्त आणि फक्त शिवसेनेचा प्रचार केला. मी शिवसेनेचा आणि शिवसेना माझी इथपर्यंत त्यांनी प्रचार केला. नंतर मग मीही विचार केला, अरे माझ्या वडिलांनी अर्ध जीवन त्यांचं सगळं शिवसेनेसाठी दिलंय, नाही शिवसेनेच्या नेत्यांना जावं, त्यांची मदत मागावी. मी तिथपर्यंत प्रयत्न केले की ह्या साहेबांना भेट, ह्या शिवसेनेच्या नेत्यांना भेट, यांच्याकडे जा, माझ्या वडिलांची परिस्थिती अशी आहे, डॉक्टर अजूनही म्हणतात खूप लाखापर्यंत खर्च आहे. हा शिवसेनेचे नेते यायचे, व्हिजिट द्यायचे, सांगायचे हा तुमचे पप्पा म्हणजे माझे मित्र, शिवसेना खूप चांगला शिवसैनिक आहे, हा आम्ही मदत करतो. आम्ही दिवसाची वाट पाहिली, आम्ही रात्रीची वाट पाहिली. असं म्हणता म्हणता साहेब दोन महिने गेले, एकाही शिवसैनिकाची एकाही पक्षाची मदत आम्हाला झाली नाही. शेवटी मी हतबल झाले, करायचं काय. शेवटी मी म्हाताजी मामांना आणि अरुण भाऊंना सांगितलं की मामा अशी अशी परिस्थिती आहे, करायचं काय. तर त्यांनी मला सांगितलं स्नेहताई आपण एकदा साहेबांकडे जाऊ. पण मनात प्रश्न आला, अरे माझ्या वडिलांनी त्या माणसांना कधी साहेबांना मतदान केलं नाही, ह्या स्नेहल पोखरकरनी कधी त्यांना मतदान केलं नाही, त्यांची भाषणं केली नाही, कधी त्यांना त्यांची विचारपूस पण केली नाही, माझ्या वडिलांनी त्यांचा कधी प्रचार केला नाही, त्यांचं तोंडामध्ये नाव घेतलं नाही, ते का माझ्या वडिलांना मदत करतील? मी हेही त्यांना बोलून दाखवलं. शेवटी ते म्हटले प्रयत्न करायला काय जातोय, आपण जाऊयात एकदा. मग एक दिवस उजाडला, अरुण भाऊ असतील, माताजी मामा असतील आणि मी स्वतः साहेबांच्या त्या दरबारात गेलो. अरे किड्या मुंग्यासारखी माणसं तिथं त्यांच्याकडे मदत मागत होती. ह्या मदतीतून त्यांनी एकदा आवाज दिला. ही सगळी परिस्थिती मी त्यांना सांगितली, साहेब असा असा ऍक्सिडेंट झालाय, अशी अशी गरज होती, अजूनही इथपर्यंत आम्हाला पुढे पैशाची गरज भासते. आणि तिसऱ्या मिनिटाला साहेबांनी सहकार्याला बोलवलं आणि माझ्या वडिलांना स्वतःची त्यांनी मदत केलेली आहे, स्वतःची त्यांनी मदत केली. शिवाय फक्त मदत नाही तर साहेबांनी हेही सांगितलं, जर ते सरकारी दवाखाना जर असते तर मी सगळ्याचा सगळा खर्च मी माझ्या वैयक्तिक खर्चातून केला असता. आणि जी साहेबांनी मदत केली नाही ती सरकारी मदत न करता त्या माणसांना अक्षरशः स्वतःच्या खिशातून माझ्या वडिलांसाठी मदत केली. त्यांचे उपकार आहेत माझ्यावरती. साहेबांनी मला असं नाही विचारलं, तुझे वडील कोणत्या पक्षाचे, तुम्ही कोणत्या पक्षाचे, तू कोणत्या पक्षाची भाषण आतापर्यंत केली, तू कोणत्या पक्षाची. त्यांनी पक्ष न मानता त्यांनी फक्त माणुसकीला हात घालत माझ्या वडिलांना मदत केली आहे. त्या ठिकाणी साहेबांचे आमच्यावरती खूप मोठ खूप मोठे आभार आहेत. साहेब, तुम्ही या आंबेगाव तालुक्यात किती मताने निवडून याल हे मला नाही माहिती, तुम्हाला किती मतं पडतील हेही मला नाही माहिती. बस ह्या एकच वाक्य सांगेल, ह्या प्रभू श्रीरामचंद्रांच्या पदस्पर्शाने ह्या पावन झालेल्या आंबेगाव तालुक्यामध्ये पिंपळगावाचं मतदान तुम्हाला एक नंबरला असेल ही ग्वाही देते, असं आश्वासनही तुम्हाला देते. इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.